नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. एखादा सामाजिक काम मनापासून करायचं म्हटलं तर त्यात वाहून घ्यायला हवं तर ते मार्गी लागतं. त्यातच माणसाकडे पैसा कितीही असो, त्याला किंमत न देता आपल्या गावच्या विकासासाठी दोन पैसे खर्च करून गाव कल्याणासाठी केलेलं कार्य कायमच ग्रामस्थांच्या मनात घर करून राहतं. असंच एक खास उदाहरण बघायला मिळालंय ते अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील खडकवाडी गावात. आपण एक मोठा उद्योजक आहे असं न दाखवता थेट गावातील प्रलंबित प्रश्न, अडीअडचणींचे विषय मार्गी लावण्यासाठी प्रसिद्ध उद्योजक बजरंगशेठ गागरे यांनी विडा उचललाय. विशेषतः त्यांचे आजोबा कैलासवासी भागुजी ढोकळे यांचा वारसा घेऊन ते कार्य करतायत. कारण मागील काही वर्षांपासून बजरंगशेठ गागरे हे गावच्या विकासासाठी अक्षरशः स्वखर्च करतायत. त्यांच्या स्वखर्चातून होत असलेल्या गावातील महादेव मंदिरासमोर सभामंडप तसेच कार्यक्रमासाठी स्टेजच्या कामाचं उद्घाटन ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. देशाच्या स्वातंत्र्यानंतरही गावामध्ये साधी एखाद्या मयत व्यक्तीचा अंत्यविधी करण्यासाठी जागा नसल्याचं वास्तव दिसून आलं. शेवटी बजरंगशेठ गागरे यांनी गावातील सबस्टेशनजवळ स्मशानभूमीसाठी स्वतः वीस गुंठे जागा खरेदी करून ग्रामपंचायतीला बक्षीसपत्र करून देऊन तो प- प्रश्न कायमचाच मार्गी लावला. तसेच मंदिरासमोर सभामंडपाचं काम केलं. गावामध्ये त्यांनी स्वखर्चाने स्ट्रीट लाईट बसवली, काही कुटुंबांना वीज कनेक्शन दिलं. तसेच गावातील भवानी मंदिर आणि उंचखडक परिसर गेल्या दहा वर्षांपासून अंधारात होता. आज बजरंगशेठ गागरे यांच्या माध्यमातून त्या परिसरात अक्षरशः विजेचा लखलखाट बघायला मिळालाय. खरोखरच बजरंगशेठ गागरे खडकवाडीसाठी देवदूतासारखे धावून आले असल्याची चर्चा सुरू आहे. काम कोणतंही असो, ते सहजपणे मार्गी लावत आहेत. कुठल्याही शासकीय निधीची वाट न बघता आज बजरंगशेठ गागरे विविध विकास कामांसाठी हातभार लावत आहे. त्यांच्यामुळे खडकवाडीमध्ये विकासाची गंगा वाहत असल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान या विकास कामासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते राजू रोकडे यांनी D S news twenty four प्रतिक्रिया देत माहिती दिली आहे. बघूयात.
नमस्कार, मी राजू रोकडे, खडकवाडी गावचा रहिवासी आहे. या माझ्याबरोबर आमचे समेत आमचे मित्र पण या ठिकाणी आहेत. सद्गुरू शरणपुरी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये खडकवाडी गावचे आमचे मित्र पुणे या ठिकाणी युवा उद्योजक बजरंग शेठ गागरे यांच्यामार्फत गेले दोन तीन वर्षापासून खडकवाडी गावामध्ये विकासाची गंगा या ठिकाणी चालू आहे. आत्ता सध्या म- च्या काळामध्ये या ठिकाणी स्मशानभूमीला आमच्या खडकवाडीमध्ये एखादा माणूस मयत झाला तर त्याचा अंत्यविधी करण्यासाठी जागा नव्हती. खडकवाडी गावात र- लांब लोक वस्त्या रानात राहतात.
तर गावात मयत झाल्यानंतर मयत झाल्यानंतर मयत कुठं करायची हा प्रश्न होता. आदिवासी बांधवांना तर जागाच नव्हती, त्यांना पण मयत जा मयत करण्याचा प्रश्न होता. काही आम्ही आदिवासी बांधवांच्या मयत या ठिकाणी आम्ही मांडव्याच्या घाटात जाऊन केल्या सरकारी जागेत. इतकी गंभीर परिस्थिती असताना आमच्या खडकवाडी गावातील बजरंग शेठ गागरे यांनी स्वखर्चातून अकरा लाख रुपयाची या ठिकाणी सबस्टेशनजवळ बिचारे यांची जागा घेऊन ती गावाला बक्षीसपत्र करून दिली आणि थोड्या दिवसात या ठिकाणी स्मशानभूमीचं पण चांगलं काम होणार आहे. गावात बऱ्याच वाड्या वस्त्यांना लाईटचं पण सुविधा नव्हती. बऱ्याच वाड्या वस्त्यांसाठी स्ट्रीट लाईट, परत घरातील सिंगल फेज लाईट अशी स्वखर्चातून त्यांनी दोन ते तीन लाख रुपयाचे पोल उभे करून स्ट्रीट लाईट पण गावा गावात प्रत्येक वस्तीवर बसवून दिलेले आहेत. वाघोबा मंदिर या ठिकाणी वायर नव्हती, लाईट नव्हती. वाघोबा मंदिरावर पण त्या ठिकाणी वायर आणून त्या ठिकाणी त्यांनी सोलर कॅमेरा पण बसवला आहे, बसवणार आहेत आज. आणि गावात पण दोन तीन ठिकाणी त्यांनी चौका चौकात सोलर कॅमेरे बसवून दिलेले आहेत. परत आत्ता पंधरा ऑगस्टला नूतन माध्यमिक विद्यालय खडकवाडी या ठिकाणी ते प्रिंटर आणि कॉम्प्युटर देणार आहेत. जिल्हा परिषद शाळा रोकडे वस्ती या ठिकाणी ते कॉम्प्युटर देणार आहेत. म जिल्हा परिषद शाळा खडकवाडी या ठिकाणी ते एक कॉम्प्युटर देणार आहे. जिल्हा परिषद शाळा जांभळवाडी आणि बोरवाक या ठिकाणी पण ते एक कॉम्प्युटर देणार आहेत. आणि त्याचप्रमाणे महादेव मंदिर असलेलं ज्या ठिकाणी दसक्रिया विधी असतो त्या ठिकाणी त्यांनी स्वखर्चातून दोन वर्षापूर्वी सात लाख रुपयाचा त्या ठिकाणी आपले आजोबा कैलासवासी भागुजीबा ढोकळे यांच्या स्मरणार्थ आणि यादव विठोजी नाना गागरे यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी साडेसात लाख रुपयाचा सभामंडप त्या ठिकाणी महादेव मंदिरात दिला होता. आता पण त्या ठिकाणी महादेव मंदिरात त्यांनी पाच लाख रुपयाचा सभामंडप, स्टेज त्या ठिकाणी मंगल कार्यालय करून गरीब लोकांचे त्या ठिकाणी विवाह होणार आहेत आणि कोणत्याही धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमासाठी तो सभामंडप आणि ते स्टेज कामाला येणार आहे. त्या ठिकाणी पण चांगल्या प्रकारचं महादेव मंदिरात त्यांनी हे सुविधा दिलेल्या आहेत. आता शरणपुरी महाराज मंदिर या ठिकाणी त्या ठिकाणी पण सुशोभीकरणाला त्यांची मदत होणार आहे. मी खडकवाडी गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, राजकारण बाजूला ठेवा, पण ज्या माणसाला भागुजीबा कैलासवासी भागुजीबा ढोकळे यांचा वारसा घेऊन जो माणूस आपल्या आजोबांचा वारसा घेऊन खडकवाडी गावचा विकास करतो त्या माणसाला सहकार्य केलंच पाहिजे. राजकारण ज्या पद्धतीने करायचं त्या पद्धतीने करा, पण जनसामान्य लोकांच्या भावना जाणून घेणारा माणूस हा बजरंग शेठ गागरे आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सांगू इच्छितो, विविध कार्यकारी सोसायटी खडकवाडी आमची आहे, त्या ठिकाणी लोकांचं कर्ज होतं, कर्ज भरायला लोकांकडे बऱ्याच लोकांकडे पैसे नव्हते. त्यांनी त्यांच्या एका पुण्याच्या मित्राकडून जवळजवळ एक पन्नास साठ लाख रुपये आणून लोकांना त्या ठिकाणी मदत केली, जेणेकरून लोकांचं व्याज पण त्या ठिकाणी वाचलं गेलं होतं. प्रत्येक गावातील कोणताही कार्यक्रम असू द्या त्या ठिकाणी त्यांची चांगल्या प्रकारे देणगी सहकार्य असतं. कोणताही गरजू माणूस असू द्या, त्यांचं त्या ठिकाणी सहकार्य असतं. आणि अजून एक विशेष आदिवासी बांधवांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आमच्या खडकवाडी गावामध्ये आदिवासी बांधवांना घरकुल आले होते, पण घरकुलाला स्वतःची जागा नसल्यामुळं घरकुल त्या ठिकाणी मागं गेले. पण आता बजरंग शेठ गागरे यांनी ते स्वतःच्या कष्टाच्या एक एक रुपयातून ते गावचा विकास करतात. स्वखर्चातून ते आता आदिवासी बांधवांसाठी जागा घेऊन त्या आदिवासी बांधवांना पण आता ते थोड्या दिवसात जागा देणार आहेत. आणि आमच्या आदिवासी बांधवांची खूप गरज होती, जागा नव्हती म्हणून घरकुल मागं गेलं. पण आता त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना घरकुल, लाईट, पाणी त्या ठिकाणी बजरंग शेठ गागरे हे शंभर टक्के करणारच आहे. इथून पुढच्या काळात पण बजरंग शेठ गागरे असा माणूस आहे की गावच्या विकासासाठी गावचं काहीतरी देणं लागतो या हेतूने ते शैक्षणिक असू द्या, आरोग्य असू द्या, गावातील कोणत्या अडीअडचणी असू द्या, प्रत्येक ठिकाणी ते मदत करतात. हेच आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.